उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महालक्ष्मी सरसला नवी मुंबईकरांचा तुफान प्रतिसाद, चौथ्या दिवशीही गर्दीचा महापूर. सोमवार मंगळवार हे कामकाजाचे दिवस असूनही नवी मुंबईकरांनी मोठ्या संख्येने महालक्ष्मी सरसला भेट दिली आहे. संपूर्ण कुटुंबासह नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देत खरेदीचा मनमुराद आनंद घेतला. नवी मुंबईकरांची चव आणि कलेवरील असलेली ओढ पाहून प्रदर्शनाच्या यशाचा अंदाज येतो. विशेषतः महिलांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली असून घरगुती उपयोगाच्या वस्तू, सेंद्रिय खाद्यपदार्थ आणि गावाकडील अस्सल गोडव्याचा लाभ घेतलाय. या प्रदर्शनात ग्रामीण महाराष्ट्रातील समृद्ध खाद्य संस्कृती आणि हस्तकलेचा मिलाफ पाहायला मिळतोय. कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, मटण थाळी, उकडीचे मोदक, मांडे पापड, भाकर ठेचा, विदर्भातील खरडा चिकन, मालवणी मच्छी फ्राय, गावरान भजी, शाही चिकन बिर्याणी, ज्वारीची भाकरी, थाळीपीठ असे असंख्य पदार्थ खवय्यांना आकर्षित करत आहेत. ग्रामीण महिलांनी स्वतः बनवलेले सेंद्रिय गूळ, शुद्ध मसाले, लोणची, चटण्या आणि हुरड्या यांसारख्या पदार्थांनी प्रदर्शनात वेगळाच उत्साह आणलाय. खवय्यांसाठी खाद्यपदार्थांची मेजवानी जशी आहे तशीच हस्तकलेचा अद्भुत अनुभवही या ठिकाणी पाहायला मिळतोय. ग्रामीण भागातील महिलांनी बनवलेल्या बांबू कलाकृती, हातमागावर तयार केलेले कापड, मृदगंधाचा अनुभव देणाऱ्या व- मातीच्या वस्तू, गोंड चित्रे, नक्षीदार वाद्ये, वळणदार शेणाच्या भिंतीवर तयार केलेली कलाकुसर आणि वारली चित्रे यांनी प्रदर्शनाची शोभा वाढवली. थाळीपीठ, पुरणपोळी, अळूवडी, कोथिंबीर वडी, रायगडची पोपटी, माणदेशी मांडे, कोकणी फिश करी, मालवणी सोलकढी, शाही बिर्याणी, वजडी फ्राय, सावजी मटन, मासवडी यांसारख्या चटकदार पदार्थांनी खवय्यांची मने जिंकली आहेत. आपला महाराष्ट्र ट्वेंटी महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, नवी मुंबई.
हॅलो, नमस्कार, मी प्रवीण ढगे. नमस्कार नमस्कार, मी प्रवीण ढगे. द्वारकाबाई स्वयंसहायता गट हा महिलांचा आणि आमच्या अ, घरातील महिलांचा गट आहे. त्या महिलांनी स्वतःचा उद्योग म्हणून कुल्फी अ, व्यवसाय हा सुरू केला. बरेच दिवस झाले आणि उमेदच्या माध्यमातून आम्हाला अ, रोजगार म्हणजे उपलब्ध झालेला आहे आणि स्वतःचं मार्केट तयार करण्याची एक संधी या महाराष्ट्र शासनाने आम्हाला दिलेली आहे. आणि आमचा मेन प्रोडक्ट आहे कुल्फीचा, जांभूळपासून बनलेली कुल्फी ओरिजिनल, त्यामध्ये पल वापरला जातो. त्यानंतर आहे सीताफळ कुल्फी, त्यामध्ये सुद्धा सीताफळचा ओरिजिनल पल आम्ही पी के पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथून आम्हाला उपलब्ध होते. आणि असेच आम्हाला लोकांचा प्रतिसाद उत्कृष्ट भेटत आहे आणि आमची विक्री होत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव नम्रता ज्ञानेश्वर ढगे. माझ्या गटाचं नाव आहे द्वारकाबाई स्वयंसहायता. मी अकोल्यावरून आलेली आहे, तालुका जिल्हा अकोला. माझा प्रोडक्ट आहे मूग डाळ पासून पापड बनते ह्या आणि त्याचा मी असा असा बनवते मी आणि दुसरा याचा नाचणीपासून बनवते, तो पण करून देते. स्वतःचा प्रोडक्ट आहे.
एक मिनिट.
हा, ते आम्ही अ, शहापूर शहापूरवरून आलेलो आहोत, बरोबर? शहापूरवरून आलेलो आहे. शारदा महिला बचत गट, खापिवली. आमचे आगरी पद्धतीचं अ, जेवण आहे. अ, पॉपलेट आहे, बो- कोलंबी आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, मांदेली आहे, बोंबील आहे, मटण आहे, ग्रेव्ही चिकन आहे, सुकं चिकन आहे, खिमा आहे, प्र- कोलंबी कढी आहे, सुरमई आहे, कलेजी आहे, पायासूप आहे, कोंबडी वडे आहेत, मटण वडे आहेत, खेकडा आहे, सोलकढी आहे. अवश्य आमच्या स्टॉलला सगळ्यांनी भेट द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.